नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल डेकमधून Attachment हे कार्ड. The Attachment कार्डचा आज आपण सखोल अर्थ, त्यातील प्रतिमा, प्रकाश बाजू, सावली बाजू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट, लाईट ॲस्पेक्ट्स, तसेच या कार्डचा आपल्या जीवनातील संदर्भ आणि संदेश बघणार आहोत. Attachment आसक्ती कार्ड आपल्या जीवनातील बंधनं, मानसिक गुलामी आणि बदलाची भीती याबद्दल काही महत्त्वाचा संदेश देत आहे. हे कार्ड आसक्ती, नकारात्मक सवयी आणि जुन्या आठवणींना धरून बसण्याची वृत्ती दर्शवते. यामध्ये एका स्त्रीला साखळदंडाने अडकवलेले दाखवलेले आहे. तिच्या हातात एक मुखवटा आहे जो स्वतःची खरी ओळख दडवण्याचा प्रयत्न करतो. आपण कितीही पुढे जायचं ठरवलं तरी भूतकाळाच्या ओझ्याने आपण मागे खेचले जातो, असे हे कार्ड सांगते. ही आसक्ती कधी एखाद्या व्यक्तीबद्दल, नातेसंबंधांबद्दल, जुन्या आठवणींबद्दल किंवा चुकीच्या सवयींबद्दल असू शकते. आपण जाणीवपूर्वक किंवा नकळत त्या साखळ्यांमध्ये स्वतःला अडकवतो आणि त्यामुळे आपलं स्वतःचं खरं स्वातंत्र्य मिळवू शकत नाही. आता आपण बघणार आहोत या कार्डातील प्रतिमा आणि चिन्हांचा अर्थ. या कार्डावर पांढऱ्या वस्त्रातील एक स्त्री दिसते, जिला साखळीने अडकवलेलं आहे. तिच्या एका हातात मुखवटा आहे जो ती उंचावत आहे. तिचा चेहरा गोंधळलेला वाटतो, जणू ती स्वतःच्याच ओळखीबद्दल संभ्रमात आहे. हे दृश्य स्वतःबद्दलची चुकीची ओळख, बंधने आणि नकारात्मक आसक्ती यांचं प्रतिनिधित्व करते. ही प्रतिमा मनोवैज्ञानिक बंधनं म्हणजेच मेंटल ब्लॉकेजेस, जुन्या सवयींना, बिहेवियरल टेंडन्सीजला चिकटून राहणं आणि भूतकाळातील गोष्टींना न सोडण्याची वृत्ती दर्शवते. साखळी म्हणजे बाह्य बंधनं आणि मानसिक गुलामी जी आपल्याला स्वतःची खरी ओळख विसरायला लावते. आपण स्वतःच्या मनगटात अडकवलेल्या साखळीला इतक्या घट्ट धरून आहोत की तीच आपली खरी परिस्थिती वाटायला लागते. अनेकदा ही बंधनं स्वतःहून स्वीकारलेली असतात आणि आपण त्यातून बाहेर पडू शकतो, पण आपण तसा प्रयत्न करत नाही. ही साखळी दर्शवते की तुम्ही काहीतरी धरून ठेवले आहे, जे की भूतकाळातील घटना, जुन्या सवयी किंवा नातं असू शकतं. या बंधनातून मुक्त होण्याची गरज आहे. मुखवटा दर्शवतो की आपण बाहेरच्या जगासाठी एक वेगळी ओळख घेऊन फिरतो. आपण भीती, दुःख आणि जुने विचार लपवतो आणि खोट्या ओळखीमध्ये जगतो. हा मुखवटा म्हणजे एक भ्रम जो आपण स्वतः तयार केला आहे आणि जो सोडला पाहिजे. स्त्रीने जो मुखवटा हातात धरला आहे तो खरी ओळख आणि बाह्य दुनियासाठी घेतलेलं रूप यामधील फरक दर्शवतो. तुमच्या मनातील भीती तुम्हाला तुमच्या सत्यापासून लांब ठेवत आहे. पार्श्वभूमीतील गडद धूसर वातावरण हा अस्पष्टता, गोंधळ आणि नकारात्मक ऊर्जेचे वातावरण दर्शवते. जणू भूतकाळातील धुकं आजही आपल्या मनात भरून राहिलेलं आहे. परिस्थिती बदलण्याचा निर्णय घेतल्याशिवाय हा गडद रंग बदलणार नाहीये.
या कार्डचा अपराईट अर्थ आता आपण बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, शफल करता आणि हे कार्ड सरळ निघते तर त्याचा काय अर्थ होतो? आसक्ती आणि बंधन. तुम्ही एखाद्या नकारात्मक परिस्थितीत किंवा जुन्या सवयींमध्ये अडकलेले आहात. भूतकाळात अडकलेली मानसिकता. तुम्हाला जुन्या आठवणी, अपयश किंवा एखाद्या व्यक्तीची साथ सोडायला कठीण जात आहे. भीती आणि असुरक्षितता. बदलाची भीती वाटत आहे म्हणून तुम्ही जुन्या आणि ओळखीच्या गोष्टींना धरून बसला आहात. खोटी ओळख. तुमचं खरं स्व काय आहे हे विसरून तुम्ही मुखवटा घालून जगत आहात. नकारात्मक सवयी आणि साखळदंडित विचार. स्वतःसाठी नवीन मार्ग शोधण्याऐवजी जुन्या साखळ्यांमध्ये गुंतून राहणं सोपं वाटत आहे. तुमच्या मनात एक कल्पना रुजली आहे की तुम्ही अडकलात, पण वास्तवात तुमच्याकडे निवडीची पूर्ण मोकळीक आहे. तुम्हाला फक्त त्या साखळ्या सोडायच्या आहेत. आता आपण बघणार आहोत या कार्डचा रिव्हर्स्ड कार्डचा अर्थ. म्हणजे हे कार्ड जेव्हा डेकमधून काढतात आणि ते रिव्हर्स्ड येतं, उलटं येतं, तेव्हा त्याचा काय अर्थ होतो? तुम्ही जुन्या बंधनांमधून मुक्त होण्याच्या मार्गावर आहात. चुकीच्या सवयी, लोक आणि नकारात्मक ऊर्जांना मागे टाकण्याची ही योग्य वेळ आहे. तुमच्यावर असलेली सामाजिक बंधनं आणि भीती आता विरघळत आहे. आता तुम्ही सत्य स्वीकारण्याच्या तयारीत आहात. तुम्ही नव्या दिशेने वाटचाल करत आहात. जुन्या साखळ्या तुटू लागल्या आहेत आणि त्यामुळे तुमच्या मनातील बदलांना सामोरं जाण्यासाठी धैर्य बाळगा. आता Attachment कार्ड हे तुमच्या आयुष्याबद्दल काय सांगते? या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे? जर तुम्ही एखाद्या जुन्या नात्यात किंवा आठवणीत किंवा नोकरीत अडकून असाल तर हे कार्ड तुम्हाला सुचवतं की आता पुढे जाण्याची वेळ आली आहे. जर तुम्ही सतत नकारात्मक विचार करत असाल तर हा विचारांचा मुखवटा उतरवण्याची गरज आहे. जर तुम्ही आर्थिक किंवा भावनिक सुरक्षिततेमुळे चुकीच्या ठिकाणी राहत असाल तर हे कार्ड तुम्हाला नवीन संधी शोधण्यास सांगते. बदलाची भीती, नवीन सुरुवात करण्याची वेळ आली आहे पण तुम्ही मागे वळून बघताय. हे कार्ड आपल्याला काय संदेश देते हे आता आपण बघणार आहोत. ज्या गोष्टी तुम्हाला मागे खेचत आहेत त्या ओळखा आणि त्यांच्यापासून मुक्त व्हा. स्वतःला खोट्या ओळखीतून बाहेर काढा आणि सत्य स्वीकारा. भीतीला सामोरं जा, कारण तुमचं खरं स्वातंत्र्य त्याच्या पलीकडे आहे. आसक्ती तुम्हाला अडकवते पण सत्याची जाणीव तुम्हाला मुक्त करते.
या डेकच्या ऑथर सँड्रा अँन टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिलेले आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि मोठ्याने म्हणायचं आहे, I release attachment and I choose peace. I am strong, free and able to choose what honours me. आणि जर मराठीत पाहायला गेलं तर मराठीत असं म्हणायचं आहे, मी आसक्ती सोडतो किंवा सोडते आणि शांती निवडतो किंवा निवडते. मी बलवान, मुक्त आणि माझा सन्मान करण्यासाठी काय आहे ते निवडण्यास सक्षम आहे. तर हे जितक्या वेळा तुम्ही रिपीट कराल, रोज रोज तुम्ही हे ॲफर्मेशन्स म्हणाल, तसे तुमच्या आयुष्यात चेंजेस येतील.
हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.